नमस्कार, मी स्वाती मुकुंडिले मुकुंदराज प्रोडक्शनतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. सूर्य जेव्हा धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत असते. या दिवशी आपण विशिष्ट जर उपाय केले तर निश्चितच त्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. त्यासाठी आपण जाणून घेणार आहोत या दिवशी काय उपाय करायचे. या दिवशी सकाळी उठून जर आपण नदीमध्ये स्नान केले, पण ते जर शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चे दूध टाकून जर आपण स्नान केले तर निश्चितच त्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. या दिवशी तांब्याच्या गडव्यात तांदूळ, कुंकू, गूळ, लाल चंदन व लाल फूल टाकून 7 वेळा सूर्याला ओम सूर्याय नमः असं म्हणत अर्घ जर आपण दिले तर आपल्याला मान, सन्मान, प्रसिद्धी, कीर्ती निश्चितच प्राप्त होते. या दिवशी काळे तीळ घरातील व्यक्तींच्या अंगावरून 7 वेळा उतरून जर आपण ते घराच्या उत्तरेला फेकले तर घरातील व्यक्तींना उत्तम आरोग्यप्राप्ती होते. या दिवशी घराच्या उंबरठ्यावर व तुळशीमध्ये तिळाच्या तेलाचा जर आपण तिन्ही सांजेला दिवा लावला तर घराचे अनिष्ट बाधेपासून निश्चितच रक्षण होते. या दिवशी जर आपण पाण्यात काळे तीळ टाकून दक्षिणेकडे तोंड करून जर पितरांना अर्घ दिले तर पितृदोष जाऊन पितरांची कृपादृष्टी आपल्यावरती निश्चितच राहते. या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला तुपाचे जर दान केले तर आपल्या मुलांच्या प्रगतीतील अडथळे दूर होऊन आपल्या मुलांची उन्नती होण्यास निश्चितच मदत होते. या दिवशी झाडू, तांब्याच्या वस्तू, सुवासिनीच्या वस्तू जर आपण खरेदी केल्या तर घरात भरभराट होते. या दिवशी मीठ, काळे तीळ, काळे घोंगडे, डाळी, तांदूळ या गोष्टी जर आपण दान केल्या तर त्याचेही पुण्यफळ निश्चितच आपल्याला मिळते. या दिवशी तिळाचा आणि गुळाचा लाडू तयार करून त्याच्यामध्ये 1 रुपयाचा कॉईन लपवून जर तो तीळ गुळ मिश्रित लाडू जर आपण एखाद्या मंदिरामध्ये अर्पण केला तर गुप्त लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहते व मोठ्या आजारांपासून घरातील व्यक्तींचे निश्चितच रक्षण होते.
या दिवशी जर 7 बेलपत्र आपण शंकराच्या पिंडीवरती अर्पण केली व पुन्हा ती 7 बेलपत्र एका लाल वस्त्रामध्ये आपण बांधून जर व्यवसायाच्या ठिकाणी जर ठेवली तर निश्चितच व्यवसाय वृद्धी होण्यास आपली मदत होते. या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर 7 पांढऱ्या कवड्या देवाऱ्यामध्ये ठेवून त्याला केशराचा टिळा लावून ओम लक्ष्मी देवी नमः असा 11 वेळा किंवा 21 वेळा मंत्र करावा. त्याच्यानंतर दुपारी 12 वाजता ह्या 7 कवड्या ज्या ज्या ठिकाणी आपण घरामध्ये पैसे ठेवतो त्या ठिकाणी जर ठेवल्या तर लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी आपल्यावरती राहण्यास निश्चितच मदत होते. अशा प्रकारे संक्रांतीच्या दिवशी आपण यापैकी कोणताही जर आपला उपाय केला तर निश्चितच आपल्याला याचे पुण्यफळ प्राप्त होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, समाधान प्राप्त होणार आहे. चला तर मग परत भेटूयात नवीन उपाय घेऊन. धन्यवाद.